मुंबईत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा निर्धार मेळावा वरळीत पार पडला. या मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी केंद्रीय गृहमंत्री amitshah यांच्यावर जोरदार निशाणा साधला. त्यांनी शहांना थेट अॅनाकोंडा म्हणत भाजप आणि मोदी शाह जोडीवर तीव्र टीका केली. उद्धव ठाकरे म्हणाले, मुंबईवर काहींचे डोळे आहेत, विशेषतः दोन व्यापाऱ्यांचे. योगायोग बघा, आज एकजण मुंबईत आला. सामनामध्ये दोन बातम्या पाहिल्या, एक भाजप कार्यालयाच्या भूमिपूजनाची आणि दुसरी जिजामाता उद्यानात अॅनाकोंडा येणार असल्याची. अॅनाकोंडा म्हणजे सगळं गिळणारा साप, आणि आता ते मुंबई गिळायला आले आहेत. पण नाही तुझं पोट फाडून बाहेर आलो तर नावाचा नाही.
पेंग्विनच्या बुद्धीची आणि उंचीची माणसं आपल्यावर टीका करते ते सोडून द्या, पण अॅनाकोंडा म्हणजे सगळं गिळणारा साप, आणि तो आज येऊन गेला इकडे, भूमिपूजन करून गेला. त्यांना मुंबई गिळायची. बरं, गिळणार ती गिळणार, तुला कशी गिळून देतो बघतो, नाही तुझं पोट फाडून बाहेर आलो तर नावाचा नाही. बरं, भूमिपूजन करायला आलायस ना, कर ना, फोड ना नारळ, डोक्यावर फोड नाही तर दगडावर फोड, एकच आहे. पण ते करताना सुद्धा घराणेशाहीवरती टीका, म्हणजे याचं कार्ट तिकडे क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा अध्यक्ष झाले ते त्याच्या क्रेडिटने झाले, मेरिटने झाले. आणि घराणेशाही कोणाची? ठाकरेंची. अरे उभा राहून दाखव समोर. आणि मग त्या अब्दालीला मला सांगायचं आहे, आम्ही आमच्या आईवडिलांचे ऋण मानणारे घराणेशाहीचे म्हणा किंवा घराण्याच्या परंपरेचे पाईक आहोत, वारसदार आहोत. आता संजय राऊत म्हणाले ना तशी तुमची ब्रह्मचार्याची पिलावळ आमची घराणेशाही नाहीये, तुमची ब्रह्मचार्याची पिलावळ आहे. एकेका ब्रह्मचार्याला चाळीस चाळीस पोरं झाली कशी? आणि मग ब्रह्मचार्याला जर का चाळीस पोरं होत असतील तर मला ते तुकाराम तुकाराम महाराजांचा अभंग आठवला. आणि तीच परिस्थिती भाजपची झाली, गाढवी गेले आणि ब्रह्मचारीही गेलं. निवडणूक आयुक्तांना मी परत सांगतो की ह्या चुका तुम्ही सुधरवून सुधरवल्याशिवाय तुम्हाला इकडे निवडणूक घेता येणार नाही. आज देशभरात त्यांनी एस आय आर जाहीर केलाय, आपला त्याचा संबंध नाही. मग दोन्ही बॉड्याने एकत्र बोलवलं आणि म्हटलं आता बोला. मग त्यांनी सांगितलं, मान्य केलं की मतदार यादी करणं हे केंद्रीय निवडणूक आयोगाचं काम आहे आणि तीच यादी अंमलात आणणं आणि निवडणुका घेणं हे राज्य निवडणूक आयोगाचं काम आहे. शिवसेना प्रमुखांचे, शिवरायाचे, हिंदुत्वाचा भगवा घेणारे अस्सल मराठी माणसं आणि सगळे अमराठी माणसं सुद्धा आम्ही तयार आहोत. ही तयारी आपल्याला येत्या निवडणुकीत दाखवावीच लागेल आणि ती दाखवल्याशिवाय तुम्ही राहणार नाहीत हा विश्वास व्यक्त करतो.
शेवटी उद्धव ठाकरेंनी गर्जना केली की मुंबईत पुन्हा भगवा फडकेल आणि शिवसेनेचं वर्चस्व कायम राहील. या मेळाव्याला शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रचंड गर्दी केली होती.